आता पितृपक्षात आपल्याला काय सेवा करायची आहे? तर सगळ्यात आधी सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवांच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. मग सकाळी आंघोळ झाल्यानंतर काय करायचं, दक्षिणेला तोंड करून आपला चेहरा दक्षिणेला होईल अशा पद्धतीने एका आसनावर बसायचं. पितरांची सेवा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा. साधा एखादा स्वच्छ धुतलेला कपडा घेतला तरी चालेल. आणि लक्षात ठेवा, त्या आसनाला कुणीही हात लावला गेला नाही पाहिजे, कुणाचा हात लागला नाही पाहिजे. ती आसन फक्त पितरांसाठीच वापरायचं. देवाचं आसन पितरांच्या सेवेसाठी घेऊ नका. तर आता पितरांची सेवा काय करायची, तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र म्हणायचंय, पितृस्तुती स्तोत्र म्हणायचंय, त्यानंतर पितृ अष्टक म्हणायचंय. मी हे तुम्हाला याचा एक सेपरेट व्हिडिओ टाकेल, पितृस्तुती स्तोत्र आणि अष्टक. तर जर आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये असेल, नसेल तर तुम्ही गुगलला किंवा यूट्यूबला सर्च केलं तरी चालेल. पण 5-10 मिनिटं लागतात मोजून हे वाचायला. दक्षिणेकडे तोंड करून ही सेवा तुम्ही खरंच करा. पितरांचे आपल्यावर खूप ऋण असतात, त्यांचे आपल्यावर खूप उपकार असतात, त्यांनी आपल्यासाठी खूप खस्ता खाल्लेल्या असतात, त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि हे 15 दिवसामध्ये तर तुम्ही नक्की ही सेवा कराच. खूप प्रभावी अशी सेवा आहे. तुमच्यामधला प्रखर पितृदोष असेल तो निवारण होईल. पितरांची सेवा केल्याने खरंच खूप तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर अशी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. त्यानंतर आता काय आहे की नारायण नागबळी दर 4-5 वर्षांनी करावं लागतं, करतात. तर हे न करण्यासाठी तुम्हाला 5 यज्ञ करायचे आहेत. आता 5 यज्ञ म्हणजे यज्ञ म्हटलं म्हणजे खूप असं वाटतं खूप सामान लागणार आहे, खूप खर्च येणार आहे, असं काहीही नाही आहे. एकदम साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. 5 यज्ञ, ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, अग्नियज्ञ, पितृयज्ञ, असे वैष्णवयज्ञ, असे यज्ञ आहेत. तर हे यज्ञ कसे करायचे? सगळ्यात पहिला यज्ञ म्हणजे अग्नीला घास टाकण्याची अजूनही परंपरा खेडेगावामध्ये बघा अजूनही आहे. सगळ्यात आधी त्या बायका काही का होईना थोडेसे 2 थेंब चुलीमध्ये टाकतात. पहिला चहा असो नाही तर काही असो, असं अग्नीला देतात. ते झालं अग्नियज्ञ. तर हा अग्नियज्ञ आपण कसा करायचा? आपण काय करायचं, थोडासा कागद घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि गॅसवर तो कागद सकाळी आपण जेव्हा गॅस पेटवतो तेव्हा तो ठेवायचा. हा एक झाला. दुसरा कसा आहे तर पितृयज्ञ. तर पितृ अर्थात म्हणजे पितृ म्हटलं की आपल्याला कावड्याच आठवतात. कावड्यांसाठी अर्धी एक चपाती तुम्ही काढून ठेवा, अर्धी चोतकर जी काय असेल ती त्यांच्या नावे काढून ठेवा, टेरेसवर ठेवा. कावळ्यांच्या नावे ठेवा, ती बरोबर कुठल्याही पक्षाने खाऊ दे, पण नावांनी आपण त्यांच्या काढली ना. हां. तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही गाईसाठी काढून ठेवा. ऋषीयज्ञ गाईसाठी तुम्हाला एक जेवढा भाग असेल तो ते गाईच्या नावे तुम्ही काढून ठेवायचा. हवं तर नंतर तो तुम्ही कोणीही खाल्लं तरी काही हरकत नाही, पण नावाने आपल्याला तो गाईच्या काढायचा असतो. त्यानंतर चौथं असं आहे की तुम्हाला मुंग्या असतात बघा, आता मुंग्यांना साखर खायला घाला, काळ्या असू देत लाल असू देत त्यांना साखर खायला घाला. त्यानंतर पाचवं असं आहे अतिथी यज्ञ. अतिथी यज्ञ म्हणजे आपल्या घरी कोणीही येऊ द्या, त्याला आपण साखर का होईना त्याच्या हातावर दिल्याशिवाय त्याला घराच्या बाहेर पाठवू नका. आपल्याकडे खूप बारीक छोटे छोटे मुलं येतात, त्यांना एखादं बिस्किटच का होईना, काय गोडीच का काहीतरी तुम्ही त्यांना द्या. त्या घरी देता नाही आलं तर बाहेर मुलं खेळत असतील तर तेव्हा त्यांना द्या. अशा हे जे 5 यज्ञ आहेत ना, हे बघा याच्यामागे तुम्ही आता शास्त्र शोधायला जाल तर हे यज्ञ ना मी तुम्हाला सांगते की खूप याला काही पैसे वगैरे लागत नाही. हे साधे साधे मी सांगितले तुम्हाला घरात करण्यासारखे आहेत. हे तुम्ही खरंच करा. ह्या 15 दिवसात नाही, तुम्ही हे वर्षभर करा, तुमचा अनुभव बघा. आता हे अतिथी देवो भव म्हणतातच आपल्याकडे, आपण तसे याच्यामुळे एक प्रकारे आपल्या चांगली वागणूकच याच्यातून काय होतंय तर याच्यातून जरी तुम्हाला काही मिळत नसेल, आपण एक चांगले मनुष्य, चांगला मनुष्य बनू शकतो. म्हणजे मुक्या प्राण्यांना अन्न देणं, त्याचबरोबर अग्नीला घास देणं म्हणजे दैवताचं पूजन करणं. अग्नी असं म्हणतात की अग्नी वायू वारा याच्याशी खेळू नये, तर त्यांचं पूजन आपल्या हातून होतं, हे चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे हे 5 यज्ञ तुम्ही हेच 15 दिवस नाही तर वर्षभर केले तरीही चालेल. त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचं आहे, पितरांच्या नावे आपल्याला तर्पण करायचं आहे. हे 15 दिवस तुम्ही हे करायला विसरू नका. तर्पण म्हणजे काय, तर एक गळवा पाणी घ्या, एक लोटा जल घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्याला ते अर्पण करायचं आहे. ओम घृणी सूर्याय नमा असं म्हणत तुम्हाला ते जल सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि मी हे माझ्या पितरांच्यासाठी करते असं तुम्हाला म्हणायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता हे जे पाणी खाली पडतं, जे आपण पाण्यात तीळ घालून सूर्याला अर्घ्य दिलं होतं, तर ते पाणी कुणी ओलांडणार नाही, ते पाणी कुणाच्या पायाखाली येणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. त्यासाठी आपल्याला एक खाली भांडं टोपलं ठेवा, त्याच्यामध्ये तुम्ही हे सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे ते पाणी त्याच्यात पडेल. त्यानंतर तुम्ही ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला 15 दिवस कंटिन्यू तर्पण करायचं आहे. ही पितरांची सेवा आहे. मी तुम्हाला खरं सांगते, देवाची आपण जेवढी सेवा कमी केली तरी चालेल, पण पितरांची सेवा भरपूर करा, कारण पितृदोष हा खरंच लागतो. आता तुम्ही याला असंही म्हणायचं असेल की जिवंतपणी सेवा नाही केली मग मेल्यावर कशाला करायची, गेल्यावर कशाला करायची, तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जिवंतपणी खरंच तुम्ही सेवा करा म्हणजे तुम्हाला पितृदोष लागणार नाही. पण लक्षात ठेवा, पितृदोष हा एका पिढीचा लागत नाही, तो 3 पिढींचा लागतो. तुम्ही आत्ता मला एक सांगा, तुमच्या आईवडिलांची सेवा करा आणि तुमच्या आजी आजोबांची सेवा करा, पण आजी आजोबांच्या आईवडिलांची सेवा तुम्ही करू शकता का?
त्यांचा मन काय म्हणतंय ते तुम्हाला माहिती आहे का? ते तृप्त आहेत का हे तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळे पितृदोष हा 3 पिढींचा लागत असतो. त्याच्यामुळे त्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि हां, तुम्ही जे म्हणता ना की हो जिवंतपणी सेवा करा म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही, पण 3 पिढींचा पितृदोष हा तुम्हाला लागत असतो आणि प्रत्येक पिढीची सेवा करणं आपल्याला जमत नसतं. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. आणि सेवा ह्या कुणीही करू शकतं, माणूस करू शकतं, बाई करू शकतं, मनुष्य, स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही ही सेवा करू शकतं. पण लक्षात ठेवा, पितरांच्या जी सेवा करतो ते आसन तुम्हाला वेगळंच ठेवायचं आहे. त्या आसनाला कोणी हात लावणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पितरांच्या महिन्यामध्ये पितरांची सेवा करा, अनुभव बघा, खरंच चांगलं आहे. आपल्या पितरांचे आपल्यावर खूप उपकार असतात, त्यांनी आपल्यासाठी खूप खस्ता खाल्लेले असतात. त्यांच्यासाठी आपण एवढं तर नक्कीच करू शकतो. अशी साधी पितृस्तुती स्तोत्र आणि पितृअष्टक म्हणून तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. पितृस्तुती स्तोत्र आणि पितृअष्टक मी तुम्हाला हे पुढच्या व्हिडिओमध्ये